नमस्कार आई बाबांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळ जन्माला आल्यापासून ते बाळ एक वर्षाचे होईपर्यंत बाळाची झोप किती असायला हवी, बाळ रात्री वारंवार का उठते, बाळाला लवकर आणि शांत झोप येण्यासाठी काय करावे, हे सगळं आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आता बाळाला झोप किती तास हवी, तर जन्माला आल्यापासून ते तीन महिन्याचे बाळ होईपर्यंत चौदा ते सतरा तास बाळाला झोप लागते. झोप छोटे छोटे दोन तीन तासाच्या भागात होते. रात्री पण दोन ते तीन तासांनी बाळ उठणे हे नॉर्मल आहे. चार ते सहा महिन्यांपर्यंत या काळात बाळाची झोप थोडी थोडी स्टेबल होत असते. एकूण बारा ते पंधरा तासाची झोप बाळाला पाहिजे. रात्री चार ते सहा तास बाळ सलग झोपायला लागते. सहा ते बारा महिन्याचे होईपर्यंत तर या वयात झोप चांगली सेट होत असते. दिवसाला बारा ते चौदा तास बाळाला झोप लागते आणि दिवसात दोन नॅप एक ते दीड तासाचे बाळाला लागतात आणि रात्री सात ते नऊ तास बाळ झोपू शकते. ही रेंज साधारण आहे, प्रत्येक बाळ वेगवेगळं असू शकतं, हे नेहमी लक्षात ठेवा. आता बाळ रात्री का उठते, तर आई बाबांनो, पहिल्या वर्षात बाळाचा मेंदूचा विकास खूप वेगात होत असतो, म्हणून बाळ अनेक कारणांनी रात्री उठू शकते. जसे की बाळाला भूक लागणे, बाळाचा ओला डायपर, खोलीचे तापमान बदललेलं असणं किंवा मोठा आवाज किंवा बाळ आजारी असणं, ही सर्व कारणे अगदी नॉर्मल आहेत. आता बाळाला झोप लवकर आणि शांत कशी लावावी, तर पहिली म्हणजे बाळाच्या झोपेचं रुटीन सेट करा. दररोज रात्री एकदम तोच टाईम बाळासाठी ठेवा. उदाहरणार्थ आठ वाजता बाळाची मालिश, कोमट पाण्याने आंघोळ, हलकी सॉफ्ट लाईट आणि फीडिंग, मग त्याची झोप, असं काही. नंतर खोलीचं वातावरण हे आरामदायी ठेवा, जसं की खोलीमध्ये सॉफ्ट लाईट किंवा थोडीशी जास्त थंडसुद्धा रूम नको किंवा जोरात आवाज नको जास्त. शांत वातावरणात बाळ पटकन रिलॅक्स होत असतं. पुढची गोष्ट म्हणजे व्हाईट नॉईज मदत करते. तर जसा रेनचा साऊंड किंवा फॅनचा हळूवार साऊंड किंवा सॉफ्ट व्हाईट नॉईज कोणता तरी, हे बाळाला आईच्या पोटात ऐकू येणाऱ्या आवाजांसारखं वाटत असतं आणि त्यामुळे ते सुद्धा शांत होतं. बाळाचे स्लीप क्यूज ओळखा, म्हणजे बाळाची झोपण्याची लक्षणं तुम्ही ओळखा. जसे की बाळ डोळे चोळत असतं झोप आल्यावर, जांभई देतं किंवा चिडचिड करतं, रडतं, हे दिसलं की लगेच बाळाला झोपवायला तुम्ही सुरुवात करा. उशीर झाला की बाळ जास्त ओव्हर टायर्ड होतं, थकते आणि झोप आणखी कठीण होतं. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बाळाचं पोट भरलेलं असणं महत्त्वाचं आहे. झोपेच्या आधी बाळाला नीट फिडिंग केलेलं पाहिजे किंवा बाळाला जे जास्त प्रमाणातही दूध नको आणि अति कमी प्रमाणातही दूध पाजलेलं नको. बाळाचं पोट व्यवस्थित भरलेलं पाहिजे तर बाळ जास्त वेळ झोपतं. आणि फीडनंतर बाळाला हलकंसं ढेकर नक्की द्या. आता बाळाच्या आईबाबांनी पाळाव्या अशा तीन तुम्ही कोणत्या चुका करतात, तर बाळाचं झोपेचं अनियमित टायमिंग, नंतर सतत स्क्रीनचा प्रकाश हा बाळासमोर असतो, त्यामुळे तो प्रकाश टाळा. स्क्रीन टाईम बाळाच्या झोपेच्या वेळेस तुम्हाला टाळायचा आहे. आणि रात्री खूप खेळवणं किंवा खूप ओव्हर स्टिम्युलेशन करणं ह्या गोष्टी तुम्ही टाळायला पाहिजे. ह्या तीन गोष्टी टाळल्या तर बाळाची झोप ही पटकन सेट होत असते. तर आईबाबांनो, ही होती बाळ जन्माला आल्यापासून ते बाळ एक वर्षाचे होईपर्यंत बाळाच्या झोपेची छोटी पण महत्त्वाची गाईड. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि असेच पॅरेंटिंग टिप्स मिळवत राहा.